नमस्कार. तर सोमवार स्पेशल मी काय बनवलं होतं, तर मी आलूच्या वड्या बनवल्या होत्या, आळूचे देठ आणि वाटाण्याची भाजी होती, केवल्याची आमटी होती आणि भात होता. चला तर पाहूया आपण हे सर्व कसं बनवलेलं आहे. जे आळूची पानं आहेत आपण याच्या वड्या तयार करायच्या आहेत आणि त्याचे जे देठ आहेत ते आपण वाटाण्याच्या भाजीमध्ये वापरायचे आहेत. आणि केवला मी इथे डुखून ठेवलेला आहे. आळूची पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकायचं आहे लसूण, अद्रक आणि मिरच्या. तुम्हाला तिखट हव्या असेल तितक्या टाकायच्या आणि वाटून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये आपण बेसन घ्यायचं, तर बेसन मी 8 चमचे घेतलेलं आहे आणि सुकं वाटलेलं खोबरं मी 4 चमचे घेतलेलं आहे. बेसन आणि खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, चिंचेचं पाणी टाकलेलं आहे, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं मी यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. 1 चमचा गूळ पावडर टाकलेला आहे. गूळ पावडर नसेल तर तुम्ही साधा गूळ किसून टाकू शकता. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण असं घट्ट पीठ तयार करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्या पानाला व्यवस्थित लावता येईल, जास्त पातळ करायचं नाही. इथे तीळ घेतलेला आहे, तुम्हाला खसखस हवी असेल तर खसखस वापरू शकता. एक पान घ्यायचं आहे, त्याला आपण सगळं मसाला तयार केलेला आहे तो लावायचा आहे, पातळ लेअर त्याला लावून घ्यायची आहे. लावून झाल्यानंतर त्याच्यावर आपण थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर दुसरं पान घ्यायचं आहे. एक पान आपण सरळ ठेवलं आहे तर दुसरं पान त्याच्यावर आपण उलट्या दिशेने ठेवायचं आहे. सेम तसंच त्याच्यावर आपण लावायचं आहे मसाला आणि तीळ टाकायचं आहेत. असे करून मी 4 पानं इथे घेतलेले आहेत. आता 4 पानांचं लेअरिंग झालेलं आहे, तर साईडने आपण त्याला फोल्ड करूया आणि साईडलासुद्धा थोडंसं पीठ लावून घेऊया. आता याचा रोल करायला सुरुवात करतो. छोट्या छोट्या स्टेप घेत आपण याचा रोल करायचा आहे. घट्ट असा रोल आपल्याला करायचा आहे. तर मधली बाजू आहे, जो मधला भाग आहे तिथे आपल्याला जास्त प्रेस करायचा आहे आणि व्यवस्थित त्याचा असा घट्ट रोल करत जायचा आहे. रोल घट्ट असला की आपल्याला वरून धागा बांधायची गरज लागत नाही. आता लास्टला आपण पुन्हा थोडंसं पीठ लावून आता हा रोल पूर्णपणे बंद करून घेणार आहोत. जर आपण असा टाईट रोल पहिलाच आपण बांधला तर आपल्याला वरून धागा बांधायची काहीच गरज लागत नाही. असेच मी दुसरासुद्धा रोल तयार करून घेतलेला आहे. चाळणीला मी तेल लावलेलं आहे आणि आता हे दोन्हीही मी याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आता यांना आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर 15-20 मिनटं आपल्याला छान या आलूच्या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर ह्या वाफवून झालेल्या आहेत. आता हे खूप गरम आहेत, तर यांना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच कट करायचं. तर त्यांना थंड होऊ द्या, तोपर्यंत आपण दुसऱ्या भाज्या बनवूया. आता जे आपण आळूचे देठ आहेत ते कापायला घेणार आहोत, पण त्याआधी आपल्या हाताला पूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हातांना खाज येणार नाही. ह्या आळूच्या देठावर पातळ असं साल असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ते काढल्यानंतर मग आपल्याला आळूच्या देठांचे तुकडे छोटे मोठे जसे तुम्हाला हवे असतील तसे कापून घ्या. मी एकदम मोठेसुद्धा नाही ठेवले, एकदम छोटे नाही, थोडेसे मध्यम आकारामध्ये कापून घेतलेले आहेत. सर्व कापून झाल्यानंतर यांना मी 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. इथे मी सफेद वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. आता हे वाटाणे आहेत ना आपल्याला पहिल्यांदा शिजवून घ्यायचे आहेत, कारण की जे आपण फोडणीमध्ये आळूचे देठ पहिला टाकणार आहोत ते लवकर शिजतात आणि मग ते वाटाणे आहेत आपले ते कच्चे राहतात, म्हणून आपल्याला वाटाणे पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहेत. आता फोडणीसाठी मी टाकलेलं आहे राई, जिरं, कांदा. कांदा शिजला की त्यामध्ये टाकलेलं आहे मी अद्रक लसूण. अद्रक लसूण थोडं शिजलं की मग टोमॅटो. टोमॅटो शिजला की मग आपण त्यामध्ये टाकायचं आहे हळद. आमचा घरचा मसाला 2 चमचे टाकलेला आहे आणि हिंग टाकलेला आहे थोडंसं. आता हे मसाला आपण थोडासा तेलावर परतवायचा आहे आणि डायरेक्ट आळूचे देठ आपल्याला या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत. असे आळूचे देठ जर आपण तेलावर शिजवले की मग ते खाल्ल्यानंतर आपल्याला घसामध्ये खकवणार नाहीत, म्हणून आपल्याला पहिला आळूचे देठ शिजवून घ्यायचे आहेत तेलामध्ये. पाणी बिलकुल टाकायचं नाही. 10 मिनिटानंतर पाहाल तर आळूचे देठ थोडेसे नरम झालेले असतात, मग त्यामध्ये आपण शिजवलेले वाटाणे टाकायचे आहेत. वाटाणे टाकून व्यवस्थित मिक्स करून चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि झाकण देऊन पुन्हा आपण 10 मिनिटं ही भाजी स्लो गॅसवर शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, छान भाजी शिजलेली आहे. तर आपण लास्ट स्टेप आहे ती खोबरं टाकायची. तर सुकं वाटलेलं खोबरं टाकलेलं आहे. पुन्हा झाकण देऊन 1 मिनटं वाफ काढायची आहे आणि आपली वाटाण्याची भाजी तयार आहे. केवल्याची आमटी बनवूया. तर केवल्याच्या आमटीसाठी अशी केवल्याची जुडी असते, त्यातला फक्त आपल्याला पाला घ्यायचा असतो आणि दांड्या असतात ते फेकून द्यायचे असतात. आता केवला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2 पाण्यामध्ये. फोडण्यासाठी आपल्याला कांदा, लसूण, मिरची आणि चिंचेचं पाणी लागणार आहे आणि थोडंसं ओलं खोबरं. आता आपण जो पाला आहे तो वाटून घ्यायचा आहे. तर त्याच्याबरोबर आपण मिरच्यासुद्धा टाकायच्या आहेत. जेवढं आपल्याला तिखट आंबट हवं असेल तेवढं आपण यामध्ये मिरच्या ॲड करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ही अशी पेस्ट तयार करायची आहे. फोडणीसाठी तेलामध्ये मी थोडीशी राई जिरं टाकलेलं आहे आणि कांदा टाकायचा आहे. तर कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता कांदा माझ्याकडून थोडा जास्त शिजला आहे, पण हलका थोडा गुलाबी झाला की मग त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसूण. लसणाचा कच्चेपणा केला की मग त्यामध्ये थोडं हिंग, हळद आणि थोडासा मसाला टाकायचा आहे आणि व्यवस्थित तेलावर परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर जी आपण केवल्याच्या पालाची जी पेस्ट तयार केली होती ती टाकायची. हलकी ही जी केवल्याची पेस्ट आहे ना, पण तेलावर थोडा वेळच परतवायची आहे आणि त्यानंतर मग आपण यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. जेवढे आपल्याला आमटी पातळ हवी असेल तितकं आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता यामध्ये पण चवीनुसार मीठ टाकूया आणि छान 5-1 मिनटं आपण या आमटीला शिजू द्यायचे आहे. तर खूप छान आता शिजलेली आहे आमटी. आता त्यामध्ये मी टाकते चिंचेचं पाणी. आता चिंचेचं पाणी टाकल्यानंतर 2-3 मिनटं आपल्याला उकळू द्यायचं आहे आणि लास्ट आता आपण यामध्ये टाकायचं ओलं खोबरं आणि मस्त आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि आपली अशी केवल्याची आमटी आता तयार झाली आहे.
जे आपण सुरुवातीला बनवलेले होते आलू वड्यांचा जो पेना तो आता थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतरच कापा, गरम गरम कापायला गेलो का मग ते तुटतात आणि थंड झाल्यानंतर अगदी छान कापल्या जातात सुद्धा. तुम्हाला आतून सुद्धा दाखवते कशा आहेत वड्या या. तर बघा, एकदम छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या वड्या आपण शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर डीप फ्रायसुद्धा करू शकता. दोन्ही बाजूने आलटून पालटून छान आता आपल्याला या शिजवून घ्यायच्या आहेत. तर अशा आपल्या आलूच्या वड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तर आता सर्व आपलं जेवण तयार झालेलं आहे. श्रावणी सोमवार आहे म्हणून पानावरच जेवण जेवायचं आहे. भात मस्त वाढलेला आहे, केवल्याची आमटी आहे, वाटाणा आणि देठीची भाजी आहे आणि मस्त आलूवड्या आहेत.